नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज बटाट्यांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. तसेच आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बटाट्यांची आवक त्याचबरोबर दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात का हे आपण पाहणार आहोत. तळेगाव बटाट्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. तळेगाव बटाट्यांसाठी साधारणतः बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर गोळ्या साईजमध्ये, मोठ्या साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला चौदा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गोळा मालासाठी साधारणतः दर जे आहे ते चौदा रुपयापर्यंत पाहायला मिळते. तसेच हलके माल जे आहे ते आठ ते बारा रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता तर मीडियम साईजमध्ये बारा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. आवक पाहू शकतो वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये बटाट्यांची आवक पाहायला मिळते. यामध्ये आपल्याला कच्चे माल पण या ठिकाणी आपल्याला मार्केटमध्ये आलेले पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता मीडियम तसेच लहान साईजमध्ये देखील आपल्याला बटाट्यांची आवक पाहायला मिळते. तळेगाव बटाट्यांचे दर जे आहे ते साधारणतः बरेच दिवसापासून कमी पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर गुजरात बटाट्याची आवक देखील आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये गुजरात बटाट्यासाठी साधारणतः दर जे आहे ते चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पा पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये हलके माल जे आहे ते साधारणतः अकरा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. तर गुजरात बटाट्यांची आवक पाहू शकता. आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात झालेली पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता इंदोर बटाट्यांची आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. तर हलके मालापासून ते चांगल्या क्वालिटीमध्ये एकोणीस रुपयापर्यंत उच्चांकी दर इंदोर बटाट्यांसाठी पाहायला मिळते. आवक पाहू शकता तर वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आपल्याला इंदोर बटाट्यांची आवक पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः एकोणीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये दर ही साधारणतः आपल्याला एकोणीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात.